दोन लोड बेरिंग ह्या घराला आपण टाकलेले आहेत. या दोन लोड बेरिंग टाकल्यानंतर घराचं जे थप्पीमध्ये पहिलं बांधकाम आहे त्याच्यामुळे आधीच मजबूती वाढली होती आणि त्याच्यानंतर परत लोड बेरिंग टाकल्याच्यानंतर ह्या बांधकामातला एक अजून मजबूत पकड भेटली. मित्रांनो लक्षात घ्या, लोड बेरिंग दोन टाकल्यानंतर अजून घराला जी पा मजबूत पकड आहे ती भेटलेली आहे. कारण की बरेच लोक काय करतात, बांधकाम थप्पी करतात पण त्याला लोड बेरिंग टाकत नाही. हे चुकीचं आहे. म्हणजे तुम्ही लोड बेरिंग एक किंवा दोन हे टाकलीच पाहिजे, ते जेणेकरून जे तुम्ही बांधकाम करता ते एकत्र राहील, एकजूट मिळून राहतं, कुठेही बांधकाम फाटत नाही किंवा क्रॅक जात नाही. स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो बरेच लोक जे आर सी सी म्हणजे स्लॅबचे घर बांधणार असतात ते आर सी सी कॉलम टाकल्यानंतरच आपलं स्लॅब आहे ते वरती उभं करतात. पण मी आज तुम्हाला बिना स्लॅबचं लोड बेरिंगवरचंच फक्त घर दाखवणार आहे. म्हणजे आर सी सी कॉलम नाही टाकलेत, डायरेक्ट थप्पी बांधकामावर लोड बेरिंग टाकून ते स्लॅब टाकलेलं आहे. तर मी तुम्हाला ते आज दाखवणार आहे. मी इथे आलेलो आहे. तर आपण हे घराचं काम करतो, इथे प्लास्टर वगैरे सगळं आपण करायला घेतलेलं आहे. तर तुम्हाला मी सगळं दाखवतो की कशा पद्धतीने हे घर केलेलं आहे. तर चला मित्रांनो, आहे ते ह्याचं आपण प्लास्टर, आतून प्लास्टर बाहेरून प्लास्टर सगळं करायला घेतलं आहे.
आपलं घर
तर तुम्हाला मी दाखवतो की आर सी सी कॉलमच गरजेचं नसतात, ते पण जागेवर पण डिपेंड असतं. ते मी तुम्हाला सगळं व्हिडिओच्या शेवटला सांगतो. पण हे आपलं ते घर आहे आणि तुम्हाला दिसेल की समोरच फक्त आर सी सी कॉलम टाकले, त्याच्यावर हे बांधकाम हे ही अशी रिंग ओढून त्याच्यानंतर पडदी मारली आहे दोन पाकी आणि नंतर हे बांधकाम केलं आहे. आणि तुम्हाला मेन म्हणजे घराचा जो स्ट्रक्चर आहे तो तुम्हाला दिसेल की कुठेही कॉलम तुम्हाला दिसणार नाही. जे आर सी सी कॉलम आपण उभे करतो ते कुठेही तुम्हाला घराला दिसणार नाही, कारण की हे बांधकाम आहे ते कातळावर आहे, कातळपट्टा आहे हा. आणि खालचा जो त्याचा बेस आहे म्हणजे जो खालचा आपण पाया आहे तो मजबूत पहिलाच असतो आपला. त्याच्यानंतर आपण वरती काय त्याला का कातळ असला तर आपण खोदू शकत नाही, कारण की त्या कातळावरच आपल्याला तो मजबूत जो हे भेटलेला असतो, पाया भेटला असतो, त्याच्यावरच आपल्याला बांधकाम करणं आवश्यक आहे. कारण की आपण खाली जर खोदलं तर खाली नरम हे लागू शकतं आणि ते आपली जी मजबूती आहे ती जाऊ शकते. त्याच्यामुळे हे तुम्हाला दिसेल कातळपट्टा आहे, त्याच्यामुळे ह्यांना फायदेशीर ठरलेला आहे. आणि हा जो घर आहे बिना आर सी सी कॉलमच्या थ्रू हा घर बांधलेला आहे. म्हणजे तुम्हाला दिसेल की थप्पी बांधकाम या घराला केलं आहे. आणि हे थप्पी बांधकाम कशा पद्धतीने केलं आहे तुम्हाला दिसेल. थप्पी बांधकाम आपण जोत्यापासूनच सुरुवात केलं आहे. जोत्यापासून तुम्हाला दिसेल हा जोता बघा बांधकामाचा, हा जोता, ह्या जोत्याच्या वरती लोड बेरिंग टाकले. हे बघा, या जोत्याच्या वरती पूर्ण घराला लोड बेरिंग टाकून घेतलेले आहे. आपण जसं काम करतो त्याच पद्धतीने हे केलेलं आहे. म्हणजे पूर्ण घराला लोड बेरिंग टाकले आणि त्याच्यानंतर खाली पहिलं थप्पी बांधकाम आहे त्याच्यावरतीच नऊ इंचाची लोड बेरिंग टाकलेली आहे. त्या नऊ इंचाच्या लोड बेरिंगच्या नंतर इथे तुम्हाला दिसेल की वरचं जे बांधकाम आहे ते पण थप्पीमध्ये केलेलं आहे. वरचं जे बांधकाम तुम्हाला दिसेल की थप्पीमध्ये हे बांधकाम पूर्ण घराचं राऊंडमध्ये पूर्ण केलेलं आहे. पूर्ण घर हे थप्पी बांधकामामध्ये गेले, जेणेकरून त्याची जाडी आहे ती थिकनेस वाढेल आणि नऊ इंच होऊन जाईल. अशा पद्धतीने हे नऊ इंचाचं बांधकाम केलं आहे. त्याच्यानंतर वरती तुम्हाला दिसेल जी विंडो लेवल आहे, हे बघा तुम्हाला दिसेल दरवाजा किंवा विंडो लेवल जी आहे, लेंटर लेवल आहे. काम आल्याच्या नंतर परत अजून एक लोड बेरिंग इथे टाक टाकलेली आहे, टाकली गेली आहे. तर अशा पद्धतीने दोन लोड बेरिंग ह्या घराला आपण टाकलेले आहेत. या दोन लोड बेरिंग टाकल्यानंतर घराचं जे थप्पीमध्ये पहिलं बांधकाम आहे त्याच्यामुळे आधीच मजबूती वाढली होती आणि त्याच्यानंतर परत लोड बेरिंग टाकल्याच्यानंतर ह्या बांधकामातला एक अजून मजबूत पकड भेटली.
मित्रांनो लक्षात घ्या, लोड बेरिंग दोन टाकल्यानंतर अजून घराला जी पा मजबूत पकड आहे ती भेटलेली आहे. कारण की बरेच लोक काय करतात, बांधकाम थप्पी करतात पण त्याला लोड बेरिंग टाकत नाही. हे चुकीचं आहे. म्हणजे तुम्ही लोड बेरिंग एक किंवा दोन हे टाकलेच पाहिजे, ते जेणेकरून जे तुम्ही बांधकाम करता ते एकत्र राहील, एकजूट मिळून राहतं, कुठेही बांधकाम फाटत नाही किंवा क्रॅक जात नाही. त्याच्यामुळे इथे काय केलं आहे, दोन लोड बेरिंग टाकून घेतलेले आहेत. तुम्हाला दिसेल की इथे ही पहिली वरती लेंटर लेवलला म्हणजे डोअर आणि विंडोच्या लेवलला ही लोड बेरिंग टाकले आणि खाली जी पहिली पाया आहे आपला तिथून बांधकाम आपलं सुरुवात होणार आहे. तिथून आपली एक स्टार्टिंगला लोड बेरिंग पडले आणि ते वरती लोड बेरिंग पडले. असं हे लोड बेरिंग टाकल्याच्या नंतर आपलं हे बांधकाम सुरुवात केलं आहे. आणि नंतर तुम्हाला दिसेल वरती लोड बेरिंग टाकून झाल्याच्या नंतर वरचं जे स्लॅब आहे हे बघा कसं टाकलेलं आहे, वरती परत थप्पी बांधकाम केलेलं आहे. पाच दगड थप्पी बांधकाम केल्याच्या नंतर वरती हे आपलं स्लॅब पडलेलं आहे. इथे कोणताही आर सी सी कॉलमचा यूज न करता हे घर बांधलेलं आहे अशा पद्धतीने. तुम्ही स्लॅबचं जर घर बांधत असाल तर आर सी सी कॉलम टाकायची गरज पा लागतेच असं नाही, कारण की तुमच्या जागेवर पण ते डिपेंड असतं. तुमची जर जागा मातीची असेल तर तुम्ही आर सी सी कॉलम टाकणे गरजेचे आहे आणि तुमची जर जागा अशी कातळपट्ट्याला असेल तर तुम्ही थप्पीमध्ये लोड दोन लोड बेरिंग टाकून पण घर बांधू शकता. उगाच पैसे आपले जास्त खर्च न होता आपण हे काम करू शकतो. म्हणजे लोड बेरिंगमध्ये एवढे काय आपले पैसे जात नाही. जर तुम्ही R C C column through हे घर बांधणार असाल तर तुमचे बरेच पैसे जाऊ शकतात. ह्या टेक्निकनी तुमचे पैसे वाचवू शकतात जर तुम्ही कातळपट्ट्याला असाल तर कोकणामध्ये. तर तुम्हाला आतून पण मी व्यवस्थित दाखवतो की घर हे कसं केलं आहे. आणि तुम्हाला दिसेल वरती कोळी बांधकामावर पण ह्यांनी स्लॅब टाकलेला आहे. म्हणजे विचार करा की किती मजबूत बांधकाम आहे, कोळी बांधकामावर पण ह्यांनी स्लॅब टाकून दाखवलेला आहे. तर तुम्हाला दाखवतो आतमध्ये जाऊन की कशा पद्धतीने हे घराचं काम केलेलं आहे. आतमध्ये आपण प्लास्टरचं काम पण करतोय, ते पण तुम्हाला व्यवस्थित दाखवतो मी की प्लास्टरचं काम कसं चालू आहे. तर हे बघा, इथे आता आतमध्ये मी आलो आहे आणि इथे प्लास्टरचं काम चालू आहे. म्हणजे हे प्लास्टरचं काम आपणच करायला घेतलेलं आहे. तर आतून संपूर्ण आपलं हे प्लास्टर झालेलं आहे. म्हणजे हे मार्बल वगैरे लावायला पण घेतलेले होते आपण, तर हे मार्बल वगैरे पण लावून झाले, प्लास्टरचं काम पण झालेलं आहे. समोर दोन मोठ्या विंडो आहेत हॉलला, म्हणजे एकूण तीन विंडो झालेल्या आहेत हॉलला. आणि हा मेन डोअर पण तुम्ही बघू शकता साईडला किती यूज वाटतोय, म्हणजे मोठा वाटतोय. तर अशा पद्धतीने हा मेन डोअर आहे आणि कन्सील फिटिंग पण ह्याला सपोर्ट केलेली आहे, म्हणजे कन्सील फिटिंग पण याला देणार आहेत. त्याच्यानंतर जे कडापे आपण मार्बल लावलेत ते पण फ्रेम ही मोठी आपण हॉलनंतर एंट्री दिलेली आहे, म्हणजे रूमला जायला किंवा वरती जिन्याला जायला, इकडे या साईडला किचनला जायला किंवा रूमला जायला. तर अशा पद्धतीने इथे मोठी फ्रेम, या तीन मोठ्या फ्रेम तुम्हाला दिसेल, ही एक, दोन आणि ही मोठी तिसरी फ्रेम. तर अशा पद्धतीने ह्या फ्रेम तयार केल्या आहेत. आणि या साईडला मोठे मोठे रूम दिलेले आहेत. हे बघा, प्रत्येक रूमला तुम्हाला लॉफ्टर मिळून जातोय, लॉफ्टर आहे प्रत्येक रूमला. तर अशा पद्धतीने हे लॉफ्ट दिलेले आहेत. आर सी सी कॉलमपेक्षा मजबूत घर हे तुम्हाला दिसेल, कारण की त्याची जी थिकनेस आहे, लॉफ्टरची थिकनेस तुम्ही बघू शकता, बांधकामाची थिकनेस तुम्ही बघू शकता, या कडाप्याच्यामुळे तुम्ही थिकनेस बघू शकता. तर आता तुम्हाला सगळं व्यवस्थित दाखवतो. इथे जिना वगैरे पण आर सी सीमध्ये टाकला, म्हणजे स्लॅबमध्ये जिना टाकला आहे. हे बघा अशा पद्धतीने एलमध्ये हा जिना आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला तीन रूम मिळून जातात, म्हणजे थ्री बी एच के हे आपलं घर आहे. तर अशा पद्धतीने हे तीन रूम आपल्याला भेटत आहेत. हे बघा, प्रत्येक रूमला लॉफ्टर वगैरे सगळं असं मिळून जाते. तर बिना आर सी सी कॉलम कॉलम न टाकता आपण हे घर म्हणजे उभं केलं आहे, ज्याने हे घर बांधलं आहे ते. तर ही टेक्निक आहे कोकणामध्ये जर कातळपट्टा असेल तर ही टेक्निक आहे. आणि हा तिसरा रूम मी तुम्हाला दाखवतोय तो तुम्हाला दिसेल की थप्पी बांधकाम आहे. हे बघा, थप्पी बांधकाम तुम्हाला दिसून येईल. तर अशा पद्धतीने हे घराचं काम केलं आहे. आणि या साईडला किचन आपल्याला दिलेलं आहे. हे बघा, तर इकडे आपल्याला किचन दिलं आहे. आणि ह्या साईडला जो बांधकाम आहे किचनच्या ह्या साईडला तिकडे पण काय स्लॅब वगैरे टाकला नाही, वरती पत्रा आहे, तरी पण हा थप्पी बांधकाम आहे. तर हा तरी पण थप्पी बांधकाम केलेला आहे प्रॉपर. आणि जे टॉयलेट बाथरूमचे जे पार्टेशन आहेत, रूम आहेत, त्यांना फक्त इथे मध्ये कोडी बांधकाम दिलं आहे. त्याच्यावरती पण तुम्हाला दिसेल की स्लॅब टाकलेला आहे. तुम्ही स्लॅब टाकू शकता, आर सी सी कॉलमची काहीच गरज नाही. तुम्ही जांभा दगड जेवढा हे सोपा समजता तेवढं नाही, खूप कठीण आहे, खूप हार्ड आहे. त्याच्यावर तुम्ही स्लॅब आरामात टाकू शकता. हे बघा, ह्यांनी जसं टाकलं आहे तसंच. तर आता मी बाहेर आलो आहे आणि तुम्हाला बाहेरून दाखवतो की घर केवढं मोठं वाटतंय. हे बघा, तर हे एवढं मोठं तुम्हाला घर दिसून येतंय. स्लॅबची जाडी तुम्ही बघू शकता, पाच ते सहा इंच स्लॅबची जाडी झालेली आहे. आणि एवढा मोठा स्लॅब थप्पी बांधकामावर बिना आर सी सी कॉलम टाकता हे केलेलं आहे. आणि ह्याला पण तुम्हाला दिसेल की पूर्ण लोड बेरिंग दोन्ही साईडला फिरलेली आहे विंडो लेवलला. हे बघा, इथे जी लोड बेरिंग आहे तुम्हाला दिसते काय, हे बघा, हा जे दरवाजा आहे त्याच्यावरती पण लोड बेरिंग तुम्हाला दिसून येईल. तर अशा पद्धतीने हे केलेलं आहे. तुम्हाला ओव्हरऑल मी आजूबाजूने आधी फिरून दाखवतो की कसं केलं आहे. आणि जे विंडोला पडदे आहेत ते आपण इथे मारलेले आहे. म्हणजे बाहेरून तुम्हाला दिसेल की विंडोला जी पडदे आहे या साईडला विंडोच्या वरती ही पडदे पण इथे मारलेली आहेत, ती पण आर सी सीमध्ये आहे, स्लॅबमध्ये आहे. तर अशा पद्धतीने इथे तुम्हाला दिसेल की बाहेरून केवढा मोठा वाटतोय हा घर. आतून जेवढा मोठा वाटतोय तसंच बाहेरून पण वाटतोय. म्हणजे काय काय घर असे बाहेरून एकदम छोटे वाटतात, आतून पण तसे असे मोठे असतात थोडेफार. तशा पद्धतीने नाही, एकदम परफेक्ट घर आहे. थ्री बी एच के घर तुम्हाला दिसेल. या साईडला अजून लोकांनी काय काय जागा घेऊन इथे कंपाऊंड वगैरे घातलं, तिथे पण घराची कामं चालू होणार आहेत लवकरात लवकर तुम्हाला दिसेल. हे बघा, तर अशा पद्धतीने हे घराचं काम आहे, व्यवस्थित घराचं काम केलेलं आहे. बिना आर सी सी कॉलम टाकता हे इथे स्लॅब तुम्हाला दाखवतोय मी की स्लॅब तुम्ही टाकू शकता, आर सी सी कॉलम टाकायची काही गरज नाही. पण तुमच्या ते जागेवर डिपेंड आहे. तुमची जर जागा कातळ का पट्टा असेल किंवा कातळाची तुमची जागा असेल मजबूत, खालचा जो पाया आहे त्याच्यावर डिपेंड आहे सगळं. तुम्ही आर सी सी कॉलम टाकायला पाहिजे की नाही, तुम्ही आर सी सी कॉलम टाकलंच पाहिजे किंवा आर सी सी कॉलम न टाकता तुम्ही स्लॅब वरती टाकू शकता की नाही जांभ्या दगडावर. तर तुम्हाला इथे मी उत्तम उदाहरण दिलेलं आहे की तुम्ही आर सी सी कॉलम न टाकता पण कातळ पट्ट्यावर तुम्ही स्लॅब टाकू शकता, दोन लोड बेरिंग टाकून थप्पी बांधकामावर. हे बघा अशा पद्धतीने. तर हे तुम्हाला मी आज दाखवलं आहे. ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, धन्यवाद.